अभिनंदन करते. ऍक्च्युली हा यांचा ऍडिशनल चार्ज आहे, तरी ते त्यांच्या ओन चार्जपेक्षाही जास्ती त्याला जस्टिस देण्याचा प्रयत्न करत राहतात आणि ते त्यांच्या कार्यातून नेहमी दिसते. तर म्हणून एक उल्लेख करू इच्छिते. ऍक्च्युली या कार्यशाळेच्या अनुषंगाने मागची आमची जे संघटनांसोबत एक मीटिंग झाली होती, त्यामध्ये पर्टिक्युलरली त्यांच्याकडनं मुद्दा मांडण्यात आला होता की आपले जे सर्व अधिकारी आहेत ते कसं डिसेबल लोकांना त्यांनी वागणूक दिली पाहिजे, कशा पद्धतीने त्यांच्याशी त्यांचा व्यवहार असला पाहिजे, या बाबतीतली जाणीव करून देण्यासाठी आपण एक असा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देऊ. सो एक प्रामुख्याने मे बी जे मी सांगू इच्छिते, जसं दिव्यांग कल्याण विभाग हा आधी आपल्याकडे जे डेफिनेशन्स होती त्यामध्ये काही सुधारणा करण्यात आली आणि आपण त्यांना आता दिव्यांग म्हणून ओळखतो, कारण आपण म्हणतो की त्यांना डिसेबलपेक्षा स्पेशली एबिलिटीज आपले गॉडने दिलेली आहे असा आपण त्यामध्ये आवर्जून एक उल्लेख करतो आणि ते निश्चित आहे. आणि ॲज अ डॉक्टर म्हणून पण मी बऱ्यापैकी याच्यावर सांगू शकते. जसं एक गोष्ट आहे की जर बरेचदा आपला एक पार्ट जो आहे तो कुठेतरी प्रॉब्लेम मध्ये आला तर दुसरा पार्ट कॉम्पन्सेट करण्याच्या अनुषंगाने त्याची जी कार्यक्षमता आहे ते वाढवण्याचा प्रयत्न करतो. दिस इज जे ज्याला म्हणतो ना आपण डार्विन्स लॉ ऑफ नेचर, ते त्या पद्धतीचं आहे. त्यामुळे आपण म्हणतो की हे दिव्यांग व्यक्ती आहेत आणि डिसेबल्ड नाही आहे, स्पेशली एबल्ड आहेत. सो तिकडनं एक डेफिनेशन आहे. ऍक्च्युली हा डेफिनेशन पेक्षाही ना एक मे बी जो आपण जेव्हा समोरच्या माणसांशी वागतो तेव्हा आपण काय माइंडसेटने त्यांच्याशी बोलतोय, त्यांच्याशी आपण बिहेव करतोय, हे आपल्याला कुठे ना कुठे दिसते. जर आपल्या मनामध्येच असं असेल की नाही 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 ते आपण सिम्पथेटिक होतोय, आपण सिम्पथीपेक्षा एम्पथीवर जायला पाहिजे. म्हणजे फरक खूप छोटा आहे, दोन वर्डचा फरक आहे, दोन अल्फाबेटचा फरक आहे, तर त्याचा इम्पॅक्ट खूप मोठा आहे. म्हणजे आपण त्यांच्यासाठी जर कल्याणकारी योजना राबवतोय तर ती आपली जबाबदारी आहे, ते आपण आपुलकीने करायला पाहिजे. मनापासून.
सहानुभूती ठेवायची असं नाही, त्यांना आपल्या बरोबर आणायचं आहे किंवा त्यांना आपल्या बरोबर समजायचं आहे आणि त्यांना बरोबर घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. त्याच्यासाठी आपण ही कार्यशाळा ठेवली. म्हणजे आपण असणारे डॉक्टरांनी सांगितलं आता की आपण त्यांच्यासाठी जे सगळे कायदे किंवा त्यांच्यासाठी जे सगळे योजना असतील, त्यांचे सगळे हक्क असतील ते अबाधित राखण्याच्या अनुषंगानं अंमलबजावणी करणारे आपण सगळे जिल्हास्तरीय अधिकारी आहोत. तर आपलं प्रमुख कर्तव्य किंवा आपली प्रमुख भूमिका ही असायला पाहिजे की सर्व दिव्यांगाप्रती, म्हणजे ते पब्लिक असतील किंवा आपले कर्मचारी असतील किंवा इतर लोक असतील.
नाव होतं.
पण ओव्हर the period आपण कसं म्हणजे त्या दिव्यांग ह्या किंवा अपंगांचं कल्याण किंवा वेलफेअर ह्या विषयी आपण कसं पुढे गेलेलो आहे, याचं एक उदाहरण सांगायचं झालं तर नावातच फरक झालेला आहे की अपंग किंवा कुठली तरी कमी असलेलं असं त्या नावाचा कुठंतरी मतितार्थ होता. त्यातून आपण ते नाव दिव्यांग किंवा पर्सन्स विथ स्पेशल ॲबिलिटीज असं त्याचं रूपांतर झालं. त्यातूनच दिसतंय की किती चेंज आलेला आहे आपला दिव्यांगांना किंवा कुठली तरी एखादी व्यंग असलेल्या व्यक्तीला आपण जे पूर्वी दिव्य म्हणजे काहीतरी नाव दिलेलं होतं, तर बघण्याचाच आपला दृष्टिकोन किती बदलला आहे. आणि ओव्हर the period सांगायचं झालं तर स्वातंत्र्यानंतर सुरुवातीचे काही दिवस फक्त कुठले इन्स्टिट्यूशन्स किंवा चॅरिटी असं कुठंतरी इथपर्यंत लिमिटेड होतं दिव्यांगांचं वेलफेअर. ते हळूहळू मग 80च्या दशकामध्ये काही रिझर्वेशन्स आले. 1995चा जो कायदा झाला त्यामध्ये 7 वेगवेगळ्या कॅटेगरीज आपल्या.